आज भव्य दिव्य ओपनचं मैदान पार पडतंय. ठिकाण असणार आहे चोराडे, तालुका खटाव, जिल्हा सातारा. चोराडेकरांचं भव्य दिव्य ओपन मैदान पार पडतंय. या मैदान मित्रांनो नक्कीच आपल्याला मोठमोठे मारुती पाहताना दिसतील. त्याचबरोबर नवीन चेहरेसुद्धा आपल्याला पाहताना पाहायला मिळते. या मैदानात बैलगाडी क्षेत्रातील देव दशमी कसे बकासुर पाहताना दिसणार नाही, आरामवरतीच आहे सध्या. तेजा आणि देवाने सुद्धा पाहताना दिसणार नाही. वेगाचा शेवट पंचमी केसरी सर्जा सर्जा पाहताना दिसेल का? तर मित्रांनो सर्जा देखील या मैदानामध्ये पाहताना दिसणार नाही. त्याचबरोबर घरणिकेचा राजा, चटणी भाकरीचा पहिलवान घरणिकेचा राजा पाहताना दिसेल का? तर मित्रांनो माझ्या माहितीनुसार घरणिकेचा राजाने मागच्याच मैदानात काही कारणास्तव सीमेला हार झाली आणि आज राजा आरामवरतीच असणार आहे. तर नक्कीच सर्जा राजाचं फिक्स मैदान आणि फिक्स पायरा जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.